परभणी जिल्ह्यातील आज आपल्याकडे मेळाव्यासाठी एक मुलगा आलेला आहे. ते त्यांच्याबद्दल सविस्तर माहिती देतील. ज्यांना योग्य वाटली त्यांनी संपर्क करावा. अं, नाव सांगा तुमचं.
पवन शिवाजी काळे.
आणि जन्मतारीख तुमची?
माझी जन्मतारीख आहे चार जुलै एकोणावीसशे सत्त्याण्णव.
बरं बरं. शिक्षण?
शिक्षण M S C organic chemistry.
आणि सध्या कुठं आहे जॉबला?
आणि जॉबला Ajanta pharma limited U S F D A Paithan Paithan plant.
हां हां हां. पैठणला आहे. तुम्ही आई ना?
आई, मी आई आहे.
आई. बरं बरं. काय अपेक्षा आहे सोनाच्या बाबतीत?
कुणाच्या बाबतीत? आपल्याला काय नाही तिचं म्हणजे तिनं तिच्या मनावर सर्व्हिस के जॉब केला तरी चालेल तिच्या मनावर आहे. आम्ही काय हां.
तेच तिच्या मनावर आहे समजा.
हो, हो. जॉब म्हणलं जॉब नाही तर एवढी काही हे नाही.
बरं बरं.
घरी म्हटलं घरी असं.
घर तुमचं स्वतःचं आहे रो हाऊस आहे?
हो, स्वतःच आहे घर, रो हाऊस आहे.
Two B H K row house आहे.
Two B H K row house आहे. कुठं आलं तुमचं रो हाऊस?
बे बोंडू पाटलाच्या बाजूला. बोंडू पाटला शाळा आहे ना त्याच्यासमोर.
भोंडवे पाटील? हां हां. त्याच्या समोरच काय.
ओमकार हाऊसिंग सोसायटी.
बरं बरं. चालेल. अं, काय अपेक्षा आहे स्थळाच्या बाबतीत तुमची सांगा. काय अपेक्षा आहे? कशी मुलगी पाहिजे?
जॉब शिक्षण असलं तरी चालेल म्हणजे ग्रॅज्युएट असेल तरी चालेल आणि जॉब केला तरी काही अडचण नाही.
हां हां. काय अडचण नाही. बरं बरं. आता ही जी माहिती आहे आपलं parth Maratha Vadhu var Suchak kendra या यूट्यूब चॅनलला आम्ही माहिती पाठवतो. हां?
हं, हं.
जेणेकरून ज्यांना तुमची प्रोफाईल आवडली समजा आईचा स्वभाव हां?
हो, हो.
वडिलाचा मुला ते बोलण्यावरून अंदाज येतो ना.
हो, हो. ते हो ना.
सासू कशी आहे रागट आहे का गोड म- स्वभावाची आहे बोलण्यावरून अंदाज येतो.
हो, हो.
आता शंभर टक्के खरा असतो असं काही नाही.
हो ना.
अं, जमोसर खूप गोड बोलतात जमल्याच्या नंतर खोड दाखवतात.
नाही हो सर.
पण अं, एक आवरेचा अंदाज हां हां.
तुम्ही तर आता इथंच आहेत ना सर, काहीच नाही. होय. मग एकटाच मुलगा आहे.
हां हां.
आणि तिला कुठं आता जाऊ भाऊ एकटीच आहे ना मग.
एकटीच आहे.
जशी माझी मुलगी तसंच तिला मुली मुलगीच मानावं लागेल ना.
हां. नोकरी करणारी असेल तिनं स्वयंपाक कधी केला नाही केला करून घ्यायचा ना.
हो, हो. तसं तर ॲडजस्ट करेनच मी.
हां?
नाही नाही. असं कुठं चालतंय का?
पण नोकरीवाली असली दोघं जर ड्युटीला
नाही म्हणजे माझं
पण पण
जायचं.
नाही.
तिला बी सवय पाहिजे ना स्वयंपाक पाणी करायची असं पाहिजे ना.
तसं आहे.
हां?
आहे की नाही?
नाही हे पण दोन्ही आजकाल मुली कोण नाही होत बरं का खरं तुम्हाला सांगतो. जर नोकरीवाली मुलगी जर करायची ना हां करावंच लाग ॲडजस्ट करावं लागतं.
नाही तसं करावंच लागते ॲडजस्ट होय. हा ना करावंच लागतंय.
तेव्हा ताईला माहिती आहे.
ॲडजस्ट करू शकते माणूस पण तिचं तिलाच भविष्यात.
हो, हो. नाही करावंच लागतं. आपण थोडं रोजच म्हणायलो तिला मी रोजच तुला डब्बा देते करून बनवून लगे असं रोज नाही पण करावं लागतंय.
करावं लागतं करावं लागतं.
हो ना.
सासूला ॲडजस्ट करावं लागतं सुट्टीच्या दिवशी सुनाला ॲडजस्ट करावं लागतं.
हो ना. हो, हो.
आणि ज्या तुम्हाला सांगू का ॲडजस्टमेंट केले त्यांची प्रपंच अगदी आनंदात चालू आहे सांभाळून घ्यावं लागतं.
सांभाळून घ्यावाच लागतंय ना. हो ना असं.
आणि जे ना नोकरीवाली सून पाहिजे तिनं सगळंच घरातलं करून जायचं असं जर जे पालक हट्ट धरतात ना त्यामुळे अंदाज पाहतात चार सहा महिन्यावर घटस्फोटाला येतात.
नाही, नाही.
म्हणून नोकरीवाली मुलगी करताना पहिलं ॲडजस्टमेंट ज्याला करायची तयारी आहे त्यांनीच मुलगी नोकरीवाली करावी.
सांभाळून घ्यावाच लागतंय ना.
आणि नसता मग सरळ दहावी बारावी शिकलेली गृहिणी मुलगी करायची स्वयंपाक पाणी कर बेटा आणि आरामशीर तुला तुला जी मालिका पाहायची ती मालिका पाहत बैस काही काम करू नको.
नाही.
अशी करायची मग ती घरातलं काम करेल.
हां मग.
पण ती नोकरी करून तुम्ही घरातल्या कामाची अपेक्षा करणार ना संसार टिकणंच मुश्किल आहे.
हो. नाही, नाही.
मी अनुभवलं दहा वर्षापासून आहे ना मला तो अनुभव आला.
घरातल्या बायांना माहिती असतंय हे. हं.
आणि लोक सांगतात रडतात पश्चाताप करतात सोनसाहेब आमची लई गंमत फसली.
आम्हाला आम्हाला वाटलं तर माणसं खूप चांगले आहे. पण हां.
आहेच कोण आमच्या घरात फॅमिली मोठी छोटीच फॅमिली आहे ना.
म्हणून सांगतो बाबा हो ज्यांना नोकरीवाली मुलगी करायची त्यांना कधी मधी सासूना एक टाईम स्वयंपाक सुनांना एक टाईम स्वयंपाक.
हां.
नाही ते ते काय होत
नाही नाही तरीच नाही आपली हो ना सांभाळून घेईन ना.
ह्या ज्या हां. सांभाळून घ्यायच्या ना कारण तर मला खात्री द्यायला मी त्याच व्यक्तीची खात्री देतो.
हां हो हो तस. हो हो खरंच तुम्हाला खात्रीच देते मी तसं ऍडजस्ट करून घेईन आपली आट नाही तशी असं लगे.
हां. हां हां चालेल काय अडचण नाही. हे बघा अं, त्या मुलीलाही करा वाटतं पण कधी कधी जर सातला ड्युटी असेल आणि तुमच्या सगळ्याचं करून जाऊ शकते की ती.
हो. हो हो नाही नाही.
नाही नाही एवढं सकाळी होत नाही.
आपण समजू शकतोच ना आता जॉबवाल्या
हं?
एवढ्या सकाळी नाही होत म्हणलो.
मुलींना.
नाही होत. तर हे ज्यांनी ज्यांनी ॲडजस्टमेंट केले ना त्यांचे लग्न मस्त जमले पण टिकले पण आनंदात राहिले.
हं. नाही नाही समजून घेऊ शकतोच ना आपण असं थोडं.
आणि तुम्हाला एकच मुलगा आहे, सगळं काही त्याच्यासाठीच करायचं आहे.
हा मग काय आहेच.
आतापर्यंत तर तुम्ही चार माणसात स्वयंपाक केलाच.
मग आतापर्यंत केलेलाच आहे ना खटल्यातला केलेला आहे फॅमिली असं राहतातच ना पहिले.
मग असं. तर अशा पद्धतीनं देऊ.
हा.
बाकी समजा नोकरी करणार नसेल गृहिणी असली तर चालते का?
चालेल काय
काय अडचण आहे ना? हा म्हणजे हे अं, पाथरी पा नाही पाथरी नाही परभणी अं, मध्ये गाव कोणतं तुमचं?
परभणी.
जोडपड काळे.
जोड पराडी.
जोड परळीचे काळे अं, आलेले आहे.
हम्म.
ते इथं छत्रपती संभाजीनगरला बजाजनगर येथे भोंडवे साहेबाची जी शाळा आहे त्या शाळेजवळच ते अं, त्यांचं रो हाऊस आहे. एकुलते एक मुलगा आहे मुलगा चांगला आहे निर्व्यसनी आहे. आहे ना निर्व्यसनी? आता मी सांगायचं आणि तुम्ही निघायचे व्यसनी. हां?
नाही नाही तसं नाही.
कधी मध्ये दारू बिरू नाही ना?
नाही हो नाही नाही.
तर तो नाही विषय.
फार्मा सेक्टरला आहे मी.
बरं आ, बरं बरं तेच मग थोडं विचारलेलं बरं असतं.
तसं असं तुम्हाला वाटन स्वतःच्या तोंडाने सांग पण तसं नाही तसलं नाहीच आमच्या घरात काही तसं.
अं, नाही का सगळं चांगलं आहे तुमच्या घरामध्ये.
पुडी बिडी मी बिलकुल त्याला सवयच नाही काही.
हं, हं.
हम्म.
बरं बरं काय अडचण हां
वेळ बी मिळत नाही ना सकाळी सातला जायचं
हा.
हां
आणि त्याची कंपनी बी अशी म्हणजे हेच आहे ना चांगलीच ती
संध्याकाळी सात आठ वाजता घरी यायलाच.
हं.
साडेसातला गाडीत बसायचं
तसं थोडं.
हां हां हां.
संध्याकाळी आठ वाजता वापस. आणि मग प- कुठं काय राहत
तिथंच बिझीच असतो तो.
नाही नाही दिवसभर गेला
कंपनी फक्त जेवण प पंधरा वीस मिनिटात जेवण झाले की लगेच सुरू कामाला.
आलं की घरातच
कामाला सुरू हं,
आणि
मग तेवढं.
हं.
मग संध्याकाळी आलं कपडे गाड आपले की आपलं जेवण केलं की झोपली.
हं.
कुठं?
तुम्ही काय करता मग?
मग मी माझं ट्रान्सपोर्टचा धंदा आहे.
बरं बरं चालेल. तुमची माहिती आपण यूट्यूबला टाकू बघू ज्यांना योग्य वाटलं ते आपल्याशी कॉन्टॅक्ट करतील.
चालू
हां तुमचा नंबर सांगा.
पंच्याण्णव बावन्न तेहतीस तेवीस अठ्ठ्याऐंशी.
हां ज्यांना आवडलं ते डायरेक्ट
हो.
नंबर या संध्याकाळी लागतो हा नंबर.
तुमच्याशी कॉल कर.